याच्यामध्ये घंगाळदरे नावाचं गाव आहे जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये. पतीने पत्नीचा खून केलेला आहे आणि ही घटना झाली दुपारची 2च्या सुमारास झालेली आहे. पत्नी जी आहे नवरा चारित्र्यावरून संशय घेतो म्हणून पत्नी ही गेल्या 6 महिन्यापासून घोडेगाव येथील एक शासकीय रिटायर्ड अधिकारी आहेत राजश्री विनकर यांच्या घरी काम करते, त्यांच्या सासूबाईला सांभाळते. परंतु ती आज काही कागदपत्र घेण्यासाठी राजश्री विनकर, तिच्यासोबत त्यांची एक कामवाली मीना धादवड आणि मयताचं नाव आहे अलका शंकर मामळे, 35 वर्षाची आहे. त्या तिघीजणी कारमध्ये बसून या दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास या गावामध्ये आल्या होत्या. तिने नवऱ्याला तिचे कागदपत्र काही मागितले होते, तर त्याच्यावरनं त्यांची शाब्दिक चकमक झाली. त्या चकमकीमध्ये त्यांनी घरातील कुऱ्हाड काढून तिच्या पाठीवरती वार केला, परंतु ती घराच्या बाहेर पळत असताना तिला ठेच लागली, ती खाली पडली. खाली पडल्यानंतर ती कुऱ्हाड टाकून त्यांनी कोयता घेऊन डोक्याच्या म्हणजे भुवया ज्या आहेत त्या भुवया आणि कपाळावरती वार केलेला आहे आणि त्याच्यात ती मृत्यू पडलेली आहे, तिचा खून झालेला आहे. त्याच्यानंतर मग ह्या दोघी जणी लेडीज ज्या गेलेल्या मीना आणि राजश्री ह्या जुन्नर पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांनी मर्डरची खबर दिली. अशी खबर मिळताच मी, माझी टीम, तसेच जुन्नर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज अवचर साहेब व आमची RCPची गाडी आणि स्ट्रायकिंग असे जवळजवळ आम्ही 25 ते 30 कर्मचारी इथे आलो. परंतु हा जो काही आरोपी जो आहे, या आरोपीची आई जी आहे लीला बारकू बांबळे, ही हिला अस्थमा आहे आणि ती वयस्कर असल्या कारणाने ती डोंगरामध्येच असेल या उद्देशाने आम्ही आतापर्यंत संपूर्ण डोंगर सर्च केलेला आहे. सर्चमध्ये आम्हाला काही ते मिळून आलेले नाही आहेत. तसेच आम्ही फॉरेस्टचं ड्रोन मागून ते त्याच्याने सर्च केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आम्ही डॉग स्क्वॉड मागून आमची पूर्ण कारवाई करत आहोत आणि आरोपीला लाऊडस्पीकरवरती लावून अनाऊन्स करून त्याला शरण होण्यासाठी सांगितलेलं आहे आणि असा तो तपास चालू आहे. आणि इथं गावकरी पण मदतीला आहेत, आमच्या गावकरी पण मदतीला आहेत, इथले सरपंच आहेत, दत्ता गवारी आलेले आहेत, गावातले काही लोक आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही शोधपथक आमचं कार्य चालू आहे.
काय आरोपीवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का?
नाही, ते काय चौकशी मी अजून केलेली नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही चौकशी केल्यानंतरच आम्ही तुम्हाला सांगू शकतो.
आता किती पोलीस डोंगरामध्ये शोध घेत आहेत?
आता जवळजवळ माझे कर्मचारी जे आहेत, अधिकारी आणि कर्मचारी जवळजवळ 30 कर्मचारी सगळे चेक करतायत संपूर्ण. आणि आम्ही सुद्धा चेक करून आता खाली आलेलो आहेत. काही कर्मचारी वरती आहेत, मोबाईलच्या बॅटरीनी सर्च करून ते खाली येत आहेत.
ते त्या महिलेवर ज्यावेळी हल्ला झाला त्यावेळी ते म्हणजे जागीच डेथ झाली का काय जखमी होती? हे लोकांनी मदत करण्याचा प्रयत्न केला का?
ती जागेवरतीच गेली होती, तिची कवटी फुटलेली आहे आणि तिचा प्राण जागेवरती गेल्यामुळे त्या दोघी जणी कारमध्ये बसून खबर देण्यासाठी पोलीस स्टेशनला आलेल्या.
काय तिची काय मुलं मुलं वगैरे आहेत का त्यांना काही?
जी मयत आहे तिचं या अगोदर लग्न झालेले अशी प्राथमिक चौकशीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. तो नवरा एक्सपायर झालेला आहे आणि याची बायको नाही आहे. हिने दुसरं लग्न केलं होतं मैतानी आणि तिला एक 5 वर्षाचा मुलगा आहे. तो घोडेगावमध्ये एका हॉस्टेलमध्ये शिक्षण घेत आहे.
म्हणजे कारण काय झालं असावं?
चारित्र्याचा संशय आहे आणि कागदपत्र मागितले, त्याच्यावरनं शब्दानी शब्द वाढत गेला आणि त्यावरनं या खुनाचं रूपांतर झालेलं आहे.
सर, तुम्ही ते सगळे व्हिडिओ देखील पाहिलेले आहेत पूर्णपणे, आता प्राथमिक तपास देखील केलेला आहे. असं काय करता आलं असतं तर ही घटना टळली असती?
असं काय आहे, कारण ज्यावेळेस हत्यार एखाद्याच्या हातात असेल आणि दोन ज्या जिवंत महिला आहेत दोन ज्या मदतीला आल्या होत्या तिला, त्या सुद्धा भयभीत झालेल्या होत्या. त्यामुळे तिथं आणि हा जो काही एरिया आहे हा एकदम डोंगराच्या पायथ्याला आहे. तिथं कुठल्याही प्रकारची मोठी वस्ती नाही आहे की आरडाओरडा केल्यानंतर लोक मदतीला येतील आणि जे काही लोक होते ते शेतामध्ये होते, त्यामुळे त्यांना मदत मिळाली नाही.
म्हणजे काय दक्षता काय घ्यायला पाहिजे होती? कारण की त्याच्या हातामध्ये हे पण अगोदर हे होता, कुऱ्हाड पण होती, तरी पण आर्ग्युमेंट चालूच होती. मध्यस्थी केली असती कोणी तर हा प्रसंग टाळता आला असता.
मध्यस्थी करायला इथं कोणी नव्हतं. तुम्ही मध्यस्थी करायला जर कोणी असतं तर हा प्रकार झालाच नसता.
धन्यवाद सर.